नमस्कार.
नमस्कार.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या सर्व दर्शक विद्यार्थ्यांना नमस्कार. पहिल्या तीन भागात आपण एकाग्रतेविषयी भरपूर माहिती मिळवली. अगदी सुरुवातीला परीक्षेपासून दूर पळणारे आणि घाबरणारे विद्यार्थी बघितले आणि मग आपण त्यांची भीती दूर करण्यासाठी म्हणून काय करायला हवं, आहार कोणता हवा, अभ्यासाच्या सवयी कोणत्या हव्यात, अभ्यास करण्यासाठी जी मूलभूत कौशल्य त्यासाठी त्यांनी काय करायला हवं तेही बघितलं. संकल्पना त्यांच्या स्पष्ट व्हायला हव्यात याच्यावर भर दिला. त्यानंतर आपण वळलो ते म्हणजे मौन, ध्यान, त्राटक अशा उपायांकडे. नंतर गेल्या भागामध्ये आपण योगासनांवर खूप विस्तृत अशा प्रकारची माहिती मिळवली आणि आजच्या भागामध्ये आज आपण फक्त स्मरणशक्ती एवढ्या एकाच भागावर लक्ष केंद्रित करणार आहोत. पण अगदी सुरुवातीला आपल्याला भेटलेले जे विद्यार्थी होते आपल्याबरोबर आलेले ते आज गायब कुठे झाले एकदम? मला वाटतंय बहुतेक स्मरणशक्ती हे शिकायच्यासाठी जी स्मरणशक्ती लक्षात ठेवायला हवं तेच तर विसरले नाहीत ना?
शक्तीचे
ते दुसऱ्या दुकानात ह्याच्या आपल्या मार्केटमध्ये समोर.
अच्छा,
मस्त आहे ना क्लास.
कि मैं दीवाना लेकर आया हूँ दिल का नजराना, मेरे दिल की है जो दास्तां, सुनो ना सुनो ना।
बघितलं मुलांना, सगळे उपाय केले पण अशा तऱ्हेने अभ्यास करत राहिले तर काय फायदा? तुम्ही जो केलेला अभ्यास तो तुम्हाला आकलन व्हावा, त्याचं ग्रहण व्हावं, त्याचं धारण व्हावं आणि त्याचं स्मरण व्हावं, म्हणजेच हवं तेव्हा हवं तेव्हा आठवावं. तर अभ्यास करण्यासाठी काही तंत्र मंत्र वापरावी लागतात. आजच्या भागामध्ये आपण याच तंत्रांची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर स्मरणाची अशी व्याख्या करता येईल आपल्याला अगदी थोडक्यात की स्मरण म्हणजे अनुभव जागृती. याचा अर्थ आपण जे पाहिलं, आपल्याला जे दिसलं, ऐकलं, वाचलं ते आपल्याला हवं तेव्हा हव्या त्या फॉर्ममध्ये आठवणं, याला स्मरण म्हणतात.
म्हणजे स्मरण होणं
आणि स्मरणाचा सगळ्यात जास्त स्मरणाचं सगळ्यात जास्त काम चालतं ते मेंदू मेंदूमध्ये. आणि मेंदूची जी कार्यक्षमता आहे ती अफाट आहे.
मेंदूमध्ये चालतं. मला वाटते टोनी वस नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत आणि ते असं म्हणतात की your brain is a sleeping giant. कारण ह्या तुमच्या मेंदूची क्षमता किती असते तर एक हजार पानांची अशी जवळजवळ नऊ कोटी पुस्तकं आपण आपल्या स्मरणामध्ये ठेवू शकतो आणि आपल्या अभ्यासाला नक्कीच याच्यापेक्षा कितीतरी कमी पुस्तकं असतात, नाही का?
बरोबर
तसंच असंही म्हटलं जातं की your brain is an amazing organ, sleeping giant, अशी विविध प्रकारे त्याची व्याख्या करतात की त्याचं वर्णन करतात. याचं कारण असं असतं की ही जी हा जो मेंदू असतो याचा फारच थोडा वापर आपण करत असतो. अनेक सुपर कॉम्प्युटर्स एकत्र केल्यानंतर जेवढी मेमरी होईल तेवढी मेमरी अतिसामान्य बुद्धिमत्ता ज्याला आपण समजतो अशा माणसाची सुद्धा असते.
बरोबर. आणि स्मरणशक्तीच्या बाबतीत अजून एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की एक तृतीयांश स्मरणशक्ती अनुवंशिक असते तर दोन तृतीयांश आपण आपली प्रयत्न साध्य असते. आणि म्हणूनच जेव्हा आपण प्रयत्नामध्ये कमी पडतो त्यावेळी आपण असं म्हणतो की ह्यामुळे स्मरण कमी झालं, प्रयत्न कमी पडले आणि स्मरण कमी पडलं.
मला असं वाटतं याबद्दल बाबत असं आपल्याला म्हणता येईल की एकूण आपली जी स्मरणशक्तीची ताकद असते त्याच्या सात ते आठ टक्के सुद्धा आपण वापरत नाही.
आपण वापरत नाही.
यासाठी मला वाटतं एडिसननी असं सांगितलेलं आहे की माझ्या यशामध्ये किंवा कोणत्याही व्यक्तीच्या यशामध्ये फक्त एक टक्का तुमची बुद्धिमत्ता काम करते आणि नव्याण्णव टक्के तुमचे परिश्रम काम करतात. तेव्हा आपण मुलांना सांगूया की तुमच्याजवळ बुद्धिमत्ता बिलकुल कमी नाहीये, तुम्ही कुठे कमी पडत असाल तर परिश्रमात आणि योग्य दिशेने केलेल्या परिश्रमात तुम्ही कमी पडताय.
बरोबर.
म्हणूनच स्वामी विज्ञानानंद असं म्हणतात की नव्या पिढीला हव्या नव्या योजना. अनुभवशास्त्रज्ञ, शिक्षणशास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ या सर्वांनी एक होऊन नव्या पिढीला मेंदूचा वापर कसा करायला हवा हे शिकवायला हवं.
कारण मेंदूची वाढ आपण जन्माला येत असतानाच मेंदूची वाढ पन्नास टक्के पूर्ण झालेली असते आणि वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत ती पूर्ण होते.
म्हणजे नंतर जे तुम्ही कमी पडता ते मेंदूचा वापर कमी केला जातो किंवा योग्य पद्धतीने केला जात नाही.
मी केला तो.
म्हणून मला वाटतं एखादी गोष्ट स्मरणात ठेवायची तर त्यासाठी प्रक्रिया नेमकी असते कशी हे आधी आपण समजून घेऊया.
बरोबर
एखादी गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी ती प्रथम पूर्णपणे आकलन झाली पाहिजे. आकलन झाली नाही तर तुम्हाला त्याचं ग्रहण होणार नाही. एवढंच कशाला, जी गोष्ट आकलन झाली नाही, ग्रहण झाली नाही, त्याचं धारण करणं कठीण जाईल. आणि मग धारणच केलं गेलेलं नाही म्हणजे मेंदूत तुमच्या ते साठलेलंच नाही, मग ते आठवणार कसं? आणि म्हणून प्रत्येक टप्प्यावर आधी आपल्याला एखादा विषय कळलेला आहे का नाही हे क्लिअर करा, मग तुम्ही तो परत परत आठवायचा प्रयत्न करा आणि मग तुम्हाला हवं तेव्हा आठवण्याची क्षमता प्राप्त होईल.
बरोबर. आणि म्हणूनच स्मरण चांगलं व्हायला हवं असेल तर तशी गरज हवी, इच्छा हवी, सकारात्मक वृत्ती हवी, श्रद्धा हवी आणि तसा आत्मविश्वास हवा.
अगदी बरोबर.
त्याचबरोबर आणखीन एक लक्षात ठेवायला हवं की आपल्या शरीराच्या आणि विशेषतः मेंदूंच्या सर्व क्षमतांचा वापर माणसाने केला पाहिजे.
बरोबर.
कारण जसं आपण म्हणतो की माणसाची शेपटी का गळून पडली, तसंच जर ज्या मेंदूच्या भागाचा आपण वापर करणार नाही तो भाग काही दिवसांनी त्या तिथल्या पेशी मरून जातात आणि अकार्यक्षम होतो. यासाठी एक चीनी तत्ववेत्ता जो आहे कन्फ्युशियस, तो असं सांगतो की जे आपण फक्त ऐकतो ते विसरतो, जे आपण बघतो ते आपल्याला फक्त लक्षात राहतं, आणि जी आपण प्रत्यक्ष कृती करतो आणि प्रत्यक्ष एखादी गोष्ट करून बघतो आणि उच्चारतो, बोलतो, ती मात्र आपल्याला समजते आणि आपल्याला गरज असते ती समजण्याची.
कन्फ्युशियस.
आणि म्हणूनच जसं आपण एखादी एखादा विषय शिकताना सर्व इंद्रियांचा वापर करतो, तसं स्मरणात ठेवताना सुद्धा सर्व इंद्रियांचा वापर केला पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण फक्त वाचत असतो त्यावेळेला फक्त वाचलेल्यापैकी दहा टक्के आपल्या स्मरणात राहतं, जे आपण ऐकतो त्याच्या फक्त वीस टक्के स्मरणात राहतं. नुसतंच जेव्हा आपण बघतोय तेव्हा आपल्या ते फक्त तीसच टक्के स्मरणात राहिलेलं असतं. तसंच ज्या वेळेला आपण ऐकतोही आहोत आणखीन वाचतोही आहोत त्यावेळेला आपल्याला ते पन्नास टक्के लक्षात राहतं. एवढंच कशाला, तर ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट ऐकतो, वाचतो आणि बघतो त्यावेळेला आपल्याला ते सत्तर टक्के लक्षात राहते, आणि ज्या वेळेला उच्चारतो आणि प्रत्यक्ष कृती सुद्धा त्यावेळेला करतो तेव्हा शंभर टक्के आपल्या ते सर्व लक्षात राहतं. आणि म्हणूनच दरवेळेला ऐकणं, वाचणं, बोलणं, बघणं या सगळ्यांचा उपयोग स्मरणात ठेवण्यासाठी केला गेला पाहिजे.
आपल्या योगशास्त्रातही पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्यापर्यंत सत्तावीस शक्ती केंद्र आहेत असा उल्लेख आढळतो.
आणि म्हणूनच मला असं वाटतंय की एखादा विषय, कोणताही विषय असून देत, विशेषतः भाषा विषय शिकताना किंवा काही नवीन नवीन जो भाग अगदी नव्याने शिकतोय त्यावेळेला प्रथम आपण तो वाचावा, आपल्याच आवाजात टेप करावा, न तोच ऐकावा, त्याच वेळेला आपल्यासमोर पुस्तक ठेवावं, त्याच्यासमोरून बोट फिरवत किंवा त्याच्यावरून अक्षरशः असं गिरवत गिरवत आपण ते वाचायचा प्रयत्न करावा. लाऊड रीडिंग म्हणजे मोठ्याने त्यावेळेला शब्द उच्चारावे, म्हणजे तो तुम्हाला भाग अधिक चांगला लक्षात राहायला मदत होईल.
बरोबर. आणि जे आकलन झालेलं आहे ते आपल्याला परीक्षेपर्यंत जर लक्षात ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी नुसतं आकलन होऊन चालणार नाही, तर त्याचा सराव आणि त्याची उजळणीही व्हायला हवी.
अगदी बरोबर आहे. कारण ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट ऐकतो, वाचतो, त्या पन्नास टक्के ताबडतोब विसरतो आणि दिवसा एक टक्का याप्रमाणे शंभर दिवसामध्ये नवीन शिकलेलं सगळं पूर्णपणे विसरायला होतं. आणि म्हणूनच सातत्याने सराव हवा हवा आणि हवाच.
म्हणूनच रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभर जे काम केलं, जो अभ्यास केला त्याची उजळणी करा. दर आठवड्याला पुस्तक, वह्या, टिपणं नजरेखालून घाला. प्रश्नपत्रिका पुन्हा पुन्हा सोडवा. जे वाचलं ते संक्षिप्त रूपा रूपामध्ये लिहून ठेवा. कधी कधी त्याचे चित्र, आलेख, डायग्रॅम्स या स्वरूपामध्ये ते लिहून ठेवा. आणि असं करत असताना तुम्ही जर विविध रंग, विविध आकार, डायग्राम्स यांचा जर वापर केला तर तो फारच छान होईल. काही काही वेळा अशी छोटी छोटी फ्लॅश कार्ड्स ही तयार करून आपल्याला ती वापरता येऊ शकतात, नाही का?
वापरता येतील. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण जो भाग नव्याने शिकलेलो आहोत तो जणू काही दुसऱ्याला कोणाला तरी समजावून सांगतो आहोत अशा प्रकारे तो समजावून सांगायचा प्रयत्न करावा, म्हणजे आपल्या कल्पना ह्या स्पष्ट होत जातात. त्याचबरोबरच चर्चा, परिसंवाद किंवा आपापसात काहीतरी तुम्ही भेंड्या खेळणं किंवा चढाओढ लावणं असं जर तुम्ही करत राहिलात तर कंटाळा न येता स्मरणात राहायला मदत होईल.
परीक्षेपूर्वी जवळजवळ एक महिना आधी आपला संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण हवा आणि कोणताही भाग कधीही ऑप्शनला टाकू नका.
कारण परीक्षेच्या वेळेला तुम्हाला हा ऑप्शन टाकलेला भाग हा अडचणीचा होऊ शकतो. जर काही शंका आली असेल तर प्रथम स्वतः विचार करा, मित्रांना विचारा किंवा शिक्षकांना विचारा आणि ती स्पष्ट करून घ्या. एकदा एक विषय अभ्यासाला घेतलात की तो पूर्ण करा. त्याचप्रमाणे सहचर्य हा स्मरणशक्तीचा एक पाया आहे आणि म्हणून त्याच विषयाचा किंवा तो विषय असलेला इतर विषयातला जो भाग असेल तोही त्याच वेळेला अभ्यास करून घ्या.
पाया आहे
किंवा असंही असतं की पुस्तकामध्ये एका भागाशी दुसऱ्या भागाचा संबंध असेल तर तो भाग हा जोडून करून घ्या. सलग पहिल्यापासून शेवटपर्यंत धडे या क्रमानेच केले पाहिजेत असं काही बिलकुल नसतं, नाही का?
असं काही नाही. आणि पाठांतर करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कोणतीही कविता ज्यावेळी आपण पाठ करतो त्यावेळी त्याचा एक एक शब्द किंवा एक एक ओळ पाठ करत न बसता आधी ती कविता समजून घ्या, वाचून घ्या, म्हणून बघा आणि नंतर त्या ओळी आणि कडवी पाठ करा.
त्याचबरोबर आणखीनही एक लक्षात ठेवा की एकाच वेळेला शंभर वेळा म्हणायच्या ऐवजी शंभर वेळा वेगवेगळ्या दिवशी जर तुम्ही म्हटलं असेल तर तुमचं पाठांतर अधिक चांगलं होईल.
रोज
साम्य आणि विरोधाभास हे दोन्हीही स्मरणशक्तीचे बेस आहेत.
बेस आहे,
ते मगाशी आपण सहचर्य बघितलं तसं विरोधाभास म्हणजे एखाद्या गोष्टीच्या विरुद्ध जर गोष्ट असेल तर ती पटकन लक्षात राहते, म्हणून आपल्या विनोद आपल्याला आवडतात किंवा एखादी बातमी बातमी केव्हा होते तर काहीतरी वेगळं असतं म्हणून.
वेगळं असतं म्हणून.
आणि म्हणूनच जसा तुम्ही साम्य शोधा तसं फरकही त्याच वेळेला शोधा.
बाई, माइंड मॅप तंत्राचाही स्मरणासाठी खूप चांगला उपयोग करता येतो.
माइंड मॅप म्हणजेच अख्खं पुस्तक किंवा नोट्स ह्या परत परत आठवायचा प्रयत्न करणं आणि डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न करणं. मला वाटते वाचन वेगामध्ये आपण याच्यावर भरपूर सविस्तर चर्चा केली होती. त्याचबरोबर स्मरणात ठेवण्यासाठी थोडासा ताण हवा, मात्र अवाजवी ताण नको. थोडासा ताण ज्याला पॉझिटिव्ह टेन्शन असं म्हणतात तो असेल तर तुमची कार्यक्षमता एकूणच वाढते आणि म्हणून स्मरण सुद्धा चांगलं होतं. त्याच्याबरोबर उलट जर तुमचा निगेटिव्ह ताण असेल म्हणजेच तुमच्या प्रमाणापेक्षा किंवा अवाजवी ताण असेल तर मात्र तुमचं स्मरण होत नाही. यासाठी मला वाटते आपण एक आलेखही आणलेला आहे की चार्ट तो दाखवतो की तुमचा थोडासा ताण वाढत जाईल तसतसा तुमचा स्मरणाचा वेग वाढत जातो, स्मरण क्षमता वाढत जाते आणि मग मात्र ती कमी कमी होत जाते ताण अवाजवी झाला तर.
चार्टही आणलाय.
बाई, खरं तर हल्लीची परीक्षा पद्धती पाठांतरावरती अवास्तव भर द्यायला सांगते, विसंबून राहायला सांगते. तर पाठांतर म्हणजे खरं तर स्मरणाला धार.
धार, स्मरणशक्तीला धार, मेंदूला धार.
पण
म्हणून अगदी लहानपणापासून, म्हणजे जेव्हा मूल अगदी लहान असतं तेव्हापासून खरं तर त्याच्या आई वडिलांनी हे स्मरणात ठेवायची सवय लावली पाहिजे. मात्र पाठांतर म्हणजे मेंदूला धार असं जरी असलं तरी नुसताच सगळा भर पाठांतरावर आहे असं करून चालणार नाही. पुस्तकाच्या पुस्तकं पाठ केली आहेत, मोठी उत्तरं पाठ केलेली आहेत किंवा अख्खेच्या अख्खे पेपरमधले बरेच मोठे व्हॉल्यूमच्या व्हॉल्यूम्स तुम्ही पाठ केलेले आहेत, याची बिलकुल गरज नसते.
काही वेळेला असं अनेक जण म्हणतात की आता माझं वय झालं, आता माझं पाठांतर कसं होईल, माझ्या कसं लक्षात राहील. आणि
तसा काही संबंध नाही वयाचा आणि ह्याचा. ही गोष्ट अगदी सत्य आहे की थोड्याफार प्रमाणात का होईना वयाचा परिणाम होणारच होणार, परंतु माझं वय वाढलेलं आहे म्हणून माझ्या लक्षात राहत नाही ही सबब काही खरी नव्हे.
आणि तसं बघायला गेलं तर अगदी आपण जर निश्चय केला तर आपण जे पाहिलंय दिसलंय ते वेगानं पाठ करण्याची आपण सवय लावून घेऊ शकतो, नाही का?
खरं पाहायला गेलं तर प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायलाच पाहिजे असंही काही नसतं.
हा,
काही वेळेला खरं तर असंही होतं की आपण निरीक्षणात कमी पडलेलो असतो ना, म्हणून आपल्या लक्षात राहत नाही. मग जर एखादी गोष्ट आपल्या कामाची आहे, महत्वाची आहे, तर ती निरीक्षण योग्य करा.
बरोबर.
आपण एक विद्यार्थ्यांची एक परीक्षा घेऊया बरं का. आपण विद्यार्थ्यांना असे काही म्हणजे दर्शकांना असं विचारूया की आम्ही आत्ता जे काही प्रश्न विचारतो त्याची उत्तरं किती येतात, आम्ही ज्या वेगाने प्रश्न विचारतो त्या वेगाने तुम्ही त्याची उत्तरं मनातल्या मनात द्या बरं का. तुमच्या पाकिटाला कप्पे किती आहेत, तुमच्या शेजारच्या घराच्या डाव्या बाजूच्या भिंतीचा रंग कोणता आहे, गेल्या आठवड्यामध्ये कोणती भाजी सकाळी केली होती, किंवा तुमच्या आईनी तुमच्या लग्नाच्या वेळेला कोणती साडी नेसलेली होती. मला असं वाटतंय की तुमच्यापैकी खूपच थोड्या लोकांना शंभर टक्के याची उत्तरं येत आहेत. त्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवण्याची काहीही नव्हती.
गरज नाही आणि त्या लक्षात नाही राहिल्या म्हणून त्या काहीही बिघडणार नाहीये. कारण एक स्मरणात ठेवायचं जे तंत्र आणि नियम आहे त्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा नियम म्हणजे जे आवश्यक नाही ते विसरून जायला हवं,
म्हणजेच भारंभार माहिती तुम्ही लक्षात ठेवायची गरज नव्हे.
म्हणजे स्मरणीय.
तसंच ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देणाऱ्या आहेत, तुमचा अपमान कोणी केलेला आहे, तुमचं जे अपयश आहे किंवा दुःख, या गोष्टी विसरण्यातच शहाणपण आहे, त्या बिलकुल लक्षात ठेवायचा प्रयत्न करू नका.
काही दुःखद घटना असू शकतात. तसं स्मरणशक्ती म्हणजे बुद्धिमत्ता असाही एक समज आहे,
तर हा संपूर्णपणे चुकीचा आहे.
चुकीचा समज आहे.
म्हणजे उत्तम बुद्धिमत्ता असणं आणि चांगलं स्मरण असणं याचा काहीही संबंध नाही. याचं कारण असं आहे की कित्येक प्राध्यापक किंवा शास्त्रज्ञ यांचे असंख्य किस्से कायम चर्चिले जातात की त्यांची स्मरणशक्ती कशा प्रकारची होती. म्हणजे माझ्या ओळखीच्या एक बाई भाजी मार्केटमध्ये जाऊन चष्मा विसरायच्या किंवा फ्रीजमध्ये त्यांच्या छत्री किंवा आणखीन काहीतरी घुसलेलं असायचं, तेव्हा असं काही संबंध नाही. एवढंच फक्त आपण बघूया, पुढे जाऊया.
विद्यार्थ्यांनी एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवायला हवी की मित्रांच्या नादी लागून त्यांनी लेक्चर्स कधीही बुडवू नये, कारण जे वाचलेलं असतं त्याच्याही पेक्षा जे ऐकलेलं असतं ते जास्त लक्षात राहतं.
त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे जो वक्ता असतो ना तो अभ्यासून वर्तत असतो, म्हणजे त्याची साधना पूर्णपणे त्यांनी कामी लावलेली असते. याच्या जोडीला जेव्हा तो समजावून सांगतो तेव्हा तो त्याची सुरुवात कशी चांगली होईल, शेवट कसा चांगला होईल, ते मुद्दे क्रमाने कसे येतील, ते ऐकणाऱ्याला सोपे कसे वाटतील हे लक्षात घेऊन त्यांनी त्याचं विवेचन केलेलं असतं. आणि म्हणूनच हा सगळा भाग आपल्याला आकलनाला खूप सोपा झालेला असतो. आणि म्हणूनच कोणत्याही वक्त्याचं कधीही तुम्ही एखादं जे काही व्याख्यान असेल ते बुडवू नका.
व्याख्यान बरोबर. आणि काही वेळेला एकट्यानं अभ्यास करण्याच्या ऐवजी काही भाग समूहामध्ये, गटात अभ्यास करायला हवा. याचं कारण असं की आपल्याला इतरांची मतं कळतात, आपली मनं त्याच्यामुळे प्रज्वलित होतात, आपल्याला वेगवेगळ्या विषयांची माहिती कळते आणि त्याच्यामुळे गटात केलेला अभ्यास हा परिणामकारकच असतो. आणि ह्याच्यामुळे अगदी सामान्य बुद्धिमत्ता असणारी माणसं देखील कित्येक वेळेला गटामध्ये अतिशय सुंदर काम करून दाखवू शकतात.
म्हणजे समूहात आल्यानंतर त्यांच्याकडून अधिक चांगलं कार्य होतं.
पण चांगली कामं हो.
त्याचबरोबर मला असं वाटतं की माणसाला कोणत्याही गोष्ट सतत सतत तीच तीच त्याच प्रकारे करायचा कंटाळा येत असतो, म्हणजेच नाविन्याची हास हाव असते. आणि म्हणूनच आपल्याला जर एखादी गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, सातत्याने त्याच्यात नाविन्य आणा. जर समजा तुम्हाला जमत नसेल आणि इतर कोणी असं काही सुचवलं नवीन पद्धत, तर ती एकदम छे मला असं करत नाही की आम्ही पूर्वापार असंच करत होतो असं न सांगता त्याचा स्वीकार करा, त्याला प्रोत्साहन द्या, त्याचं कौतुक करा आणि नव्याचं स्वागत करा.
काही काही वेळा काही आजारपणांचा किंवा काही औषधांचा स्मरणशक्तीवरती परिणाम होत असतो आणि कित्येक वेळेला तर अतिश अतिश्रमाने विस्मरण होत असतं. म्हणून मेंदू जेव्हा ताजा तवाना असेल त्यावेळी पाठ करण्याची किंवा लक्षात ठेवण्याची सवय लावून घ्या.
मला असं वाटतं की म्हणूनच आपण नेहमी सांगतो की पाठांतर हे नेहमी पहाटेच्या वेळेला करावं, मेंदू जेव्हा तुमचा ताजा तवाना असतो तेव्हा करावं.
ताजा तवाना असेल त्यावेळी करावं.
तसंच एखादी गोष्ट मला पाठ करायची म्हणजे एखादं आव्हान जर समोर आलेलं असेल किंवा प्रतिकूल परिस्थिती असेल ना, तर आपण स्मरणात ठेवायचा जास्ती प्रयत्न करतो. यासाठी मला वाटतं एक उदाहरण पण तुला माहिती आहे नाही का?
हो बरोबर. उदा उदाहरण उदाहरणच द्यायचं असेल तर पहिल्या स्त्री डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचं देता येईल. त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये नोंद केली आहे की प्रत्येक पावलाला मी स्वतःला विचारी की माझं कर्तव्य काय आणि त्याच्यामुळेच मी माझं ध्येय पूर्ण करू शकले.
मला असं वाटतं यासाठी आणखीनही एक गोष्ट आहे बरं का. असं एक सांगतात की पुरुषांपेक्षा स्त्रियांची स्मरणशक्ती थोडी जास्ती असते.
जास्त.
तो भाग आपण थोडासा बाजूला ठेवूया, पण असं आपण बघूया की जे काही लक्षात ठेवायचंय तो प्रवास आपला सगळा सोप्याकडून अवघडाकडे असा झाला पाहिजे. कारण सुरुवातीलाच जर कठीण काही आलं तर आपल्याला आत्मविश्वासच नाहीसा होतो, तेव्हा असं नको.
ज्ञाताकडून
तसंच ज्ञाताकडून अज्ञाताकडे, म्हणजे जे मला माहिती नाही त्याच्यापासून मला जे माहिती आहे तिकडे मी जाणार आहे, अशा प्रकारचा हवा.
त्याकडून जे माहीत आहे त्याच्यापर्यंत. आता ह्यालाच जोडून मी एक अशी गोष्ट सांगेन की प्रश्नपत्रिका सोडवत असताना सुद्धा सोपा भाग आधी सोडवा, कठीण भाग सोडवण्याच्या आधी सोपा भाग पूर्ण करून घ्या.
काही वेळेला तर असंही तुम्ही करा की परीक्षेच्या वातावरणात सोडवा, आणि मला वाटते परीक्षेच्या वातावरणातच का सोडवायची हे मुलांनी आळस न करता नीट ऐका आणि त्याप्रमाणे सोडवायचा प्रयत्न करा.
या शब्दाला
ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आहे एडिसन यांची. एडिसननी असंख्य शोध लावले, मात्र प्रत्येक शोध लावत असताना एका विशिष्ट टेबल आणि खुर्चीपाशीच ते बसायचे. एडिसनचा हा जो सगळा परिसर होता, ज्या ठिकाणी त्यांच्या प्रयोगशाळा होत्या, त्यानंतर मग हेनरी फोर्ड यांनी विकत घेतल्या आणि हेनरी फोर्ड यांनी आपल्या आत्मचरित्रात असा उल्लेख केलेला आहे की सगळं म्हणजे सगळं त्या स्वरूप जे होतं प्रयोगशाळेचं किंवा त्या आवाराचं त्यांनी पालटून टाकलं. मात्र एक खोली की ज्या ठिकाणी एडिसन अशा प्रकारे अभ्यास करत असत त्या खोलीचं स्वरूप त्यांनी जराही बदललं नाही, टेबल खुर्ची देखील बदलली नाही. आणि ते असं मग म्हणतात की ज्या ज्या वेळेला मला काही व्यावसायिक समस्या येत असत तेव्हा मी त्या टेबल खुर्चीशी जाऊन बसे आणि माझ्या व्यावसायिक समस्या चुटकीसरशी सुटत. म्हणजेच जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी बसून अभ्यास करतो, बसून प्रश्नपत्रिका सोडवतो, तेव्हा ती अवतीभोवतीची जागा, ते वातावरण आणि आपल्या मेंदू किंवा इतर सर्व क्षमता यांचं एक छान नातं तयार होतं. आणि म्हणून एका विशिष्ट जागी बसून विशिष्ट वातावरणात परीक्षेचा अभ्यास आणि प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव विद्यार्थ्यांनी करायचा आहे. म्हणजे विस्मरण ऐन परीक्षेच्या वेळेला अजिबात होणार नाही.
नाही. तसंच अजून एक सांगायचं की ज्यांची व्हिज्युअल मेमरी म्हणजे दृक्स्मृती चांगली त्यांनी त्या स्मृतीचा जास्त वापर करावा. याचाच अर्थ त्यांनी जे पाहिलं ते त्यांच्यात चांगलं लक्षात राहतं. त्यांनी मग वाचनावरती भर द्यावा, चित्र, आलेख, भित्तीपत्रिका अशा सगळ्या गोष्टींचा आपल्या अभ्यासामध्ये जास्त वापर करावा. आणि ज्यांची श्रुत मेम श्रुत स्मृती चांगली म्हणजे ऑडिओ मेमरी चांगली त्यांनी ध्वनिफिती किंवा ऑडिओ एडचा वापर करून आपला अभ्यास करावा, तो जास्त परिणामकारक होतो.
मला असं वाटतंय की आपण परत परत सांगतोय की पाठांतर हे लहानपणी जरी चांगलं होत असेल तरी सुद्धा करावं आणि पाठांतराचा असा वेग असतो, मात्र हा पाठांतराचा वेग असतो तो सोळा वर्षापर्यंत जास्ती, सव्वीस वर्षापर्यंत तो स्थिरावतो आणि मग मात्र थोडासा किंचित कमी होतो. तरी सुद्धा जर तुम्ही मेहनत केलीत, म्हणजे घड्याळ लावून जर ठरवलं की आज माझा एवढ्या वेळात पाठ झालं, उद्या माझा आणखीन कमी वेळात पाठ व्हायला पाहिजे, तर असा वेग तुम्हाला कोणत्याही वयात वाढवता येतो हे लक्षात ठेवा.
ह्याच्याबद्दल अजूनही एक मी सांगेन की जर प्रशिक्षण असेल आणि प्रयत्न केला तर आईच्या गर्भात असतानाही जे ऐकलेलं असतं ते आपल्याला लक्षात राहू शकतं.
मला असं वाटतंय अभिमन्यूची जी गोष्ट सांगितली जाते ती त्यासाठीच नाही का?
ते ती संदर्भात सांगितली जाते.
दृक मेमरी आणि श्रुत मेमरी याच्याबरोबर
याच्याबरोबर मसल मेमरी ही असते की ज्याचा आपण जाणीवपूर्वक वापर कमी करतो.
अजिबात करत नाही. म्हणजे आपल्याला जाणीव नाहीये की ही मसल मेमरी आपण वापरतोय.
बरोबर.
मात्र नवीन संशोधन असं सांगतं की शरीरातली प्रत्येक पेशी, या प्रत्येक पेशीला स्मरणात ठेवण्याची क्षमता आहे आणि त्याचा तुम्ही वापर करून घ्या. उदाहरणार्थ आपण जेव्हा एखादं चित्र काढतो किंवा हस्ताक्षर जेव्हा लिहित असतो किंवा कोणतीही हाताने हस्तकौशल्य ज्या ज्या ठिकाणी वापरलं जातं त्या त्या ठिकाणी ही मसल मेमरी आपण वापरात आणत असतो. याच्यासाठी म्हणूनच आपल्या मसल मेमरीचा ह्याच्या पुढे तुम्ही जाणीवपूर्वक वापर करा. याचा अर्थच असा की तुम्ही जे काही काम करणार आहात ते स्वतःचं स्वतः करा. अगदी लहान वयाचे जे विद्यार्थी असतील त्यांनी श्रुतलेखन किंवा बघून लेखन करावं. त्याच्यापेक्षा मोठ्या विद्यार्थ्यांनी आता काय करायचं असं म्हणू नका. तर कितीही जरी तुमचं वय जास्ती असेल तरी तुम्ही बघून लिहा, म्हणजे तुमच्या स्पेलिंगच्या चुका, ऱ्हस्व दीर्घाच्या चुका ह्या खूप कमी होतील. याच्याच जोडीला बॅक रायटिंग म्हणजेच असं पाठीवर जर तुम्ही काही आकार काढलेत आणि समोरच्या माणसाला ओळखायला सांगितलेत तर त्याचाही खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे हवेमध्ये तुम्ही लेखन करायचं आणि ओळखायला सांगायचं,
हवेमध्ये लिखाणही आपण त्याच्यासाठी वेगवेगळे खेळही घेऊ शकतो, खेळाचं स्वरूप आणू शकतो.
स्वरूप आणू शकतो. किंवा आपण म्हणूया मिरर मिरर रीडिंग म्हणजे तुमच्या आरशामध्ये तुम्ही एखादा गोष्ट तुमच्या हातात धरलेलं आहे पुस्तक किंवा वही आणि ती आरशामध्ये बघून तुम्हाला वाचायचे. आरशामध्ये बघून का वाचायची तर त्यासाठी तुम्हाला जास्ती मेहनत घ्यावी लागते.
म्हणूनच आपले दर्शक विद्यार्थी सुद्धा आपला अभ्यास कंटाळवाणा वाटणार नाही तसे उपाय किंवा खेळ स्वतःहून शोधून काढू शकतात. कारण जेव्हा आपला अभ्यास करायचा तेव्हा त्या माणसाची प्र स्वतःची प्रकृती आणि प्रवृत्ती जशी असेल तसा त्यांनी अभ्यास करावा.
खेळाच्या बाबतीत म्हणत असशील तर असं म्हणतात की खेळताना केला गेलेला अभ्यास म्हणजेच learning is more effective when it is fun.
It is fun.
त्याचबरोबर आणखीनही आपण एक लक्षात ठेवायचं आहे ती म्हणजे कॉम्प्युटरला ज्याप्रमाणे रॅम आणि रोम अशी मेमरी असते त्याचप्रमाणे आपल्याला देखील तात्कालिक मेमरी आणि दीर्घ मेमरी अशी असते.
RAM आणि रॉम.
आणि म्हणूनच ऐन परीक्षेच्या वेळेला सगळा अभ्यास पुन्हा करायचा आहे असं जरा देखील मनात आणू नका,
आणि विद्यार्थ्यांनी असाही विश्वास ठेवावा की जरी मी आदल्या दिवशी अभ्यास नाही केला तरी सुद्धा मला ते पूर्णपणे आठवणार आहे.
तरी आठवणार आहे. कारण मेंदूला विश्रांती हवी, परीक्षेच्या दिवशी सुद्धा पूर्ण झोप झालेली हवी. काही वेळेला मुलं असं करतात की झोप येते म्हणून तोंडावर पाणी मारतात, चहा कॉफी पितात. त्यांना असं सांगायचंय की असं बिलकुल करू नका. एक छोटीशी पण अतिशय परिणामकारक गोष्ट सांगण्याचा मला मोह होतोय ती म्हणजे एका उंदरांवर अशा प्रकारचे प्रयोग केले गेले, त्यांना अजिबात झोपून दिलं गेलं नाही आणि चार सहा दिवस गेल्यानंतर असं जाणवायला लागलं की ते उंदीर वेडेपिसे झालेले आहेत आणि काही उंदीर त्याच्यापैकी आठ दहा दिवसानंतर चक्क मृत्यूपंथाला लागले. तेव्हा असं जागरण करून बिलकुल अभ्यास करू नका, शवासन करा, मध्येच थकलात तर पाय मोकळे करा आणि पुरेशी झोप घ्या.
पण ह्या झोपेच्या वेळेचा सुद्धा अभ्यासासाठी खूप छान उपयोग करून घेता येऊ शकतो.
मला वाटतं जसं तू मागे कालिदासांचं उदाहरण दिलं होतंस तसं प्राध्यापक रामानुजन यांचंही तसंच उदाहरण आहे.
ते गणित अशा प्रकारे म्हणायचे की मी सोडवतो, मला फक्त झोपेत कोणीतरी मदत करतं. थोडक्यात आपला डावा मेंदू आणि उजवा मेंदू या दोन्हीच्या बाबतीतही तेवढंच सत्य आहे की रात्रीमध्ये आपण जागे असतो, म्हणजे आपला मेंदू जागा असतो. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेला आपण फायलिंगचं काम करत असतो, म्हणजे दिवसभर जमा केलेली सगळी माहिती, मिळवलेलं ज्ञान हे वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये साठवून ठेवलेलं असतं. आणि म्हणून तुम्ही पुरेशी विश्रांती घ्याच घ्या, पण ज्या विषयाचा अभ्यास करताय, ज्या विषयाचा अभ्यास आठवत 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 तुम्ही झोपी जा आणि सकाळी उठल्याबरोबर पुन्हा याचं स्मरण करा. असं म्हणतात की नव्वद दिवसामध्ये या प्रकारे तुम्ही तुमचा अवघड विषय देखील सोपा करू शकता.
खरं तर व्हिज्युअल टेक्निक, व्हिज्युअलायझेशन टेक्निक या टेक्निकचाही हा
हे खूप प्रभावी आहे, अतिशय, ज्याला चित्ररेखाटन पद्धती असं म्हणतात. म्हणजे एखादी गोष्ट डोळ्यासमोर घडतीये असं तुम्ही आभास मनाशी तयार करायचा. मग तो मराठीतला इतिहासातला धडा असून दे किंवा एखादा कोणतं म्हणजे आता लोकमान्य टिळकांचं एखादं वाक्य लक्षात ठेवायचं आहे तर चित्र असं डोळ्यासमोर आणायचं की लोकमान्य टिळक मोठ्यांदी गर्जना करतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं. मला असं वाटतं की फक्त अशाच गोष्टी नव्हे तर अगदी रासायनिक समीकरणं देखील या पद्धतीने लक्षात ठेवता येतात.
आपल्याला लक्षात ठेवता येऊ शकतात.
काही शास्त्रज्ञ असं सांगतात की एकाच वेळेला दोन किंवा तीन गोष्टी देखील तुम्ही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. म्हणजेच इंदिरा गांधींचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी देण्यासारखं आहे की पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना एकाच वेळेला विविध विषयांची अतिशय कठीण कठीण अशी पुस्तकं वाचायला द्यायचे. रात्री झोपायच्या अगोदर त्यांनी ती पुस्तकं वाचायची, मार्क घालून ठेवायचा आणि झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा जिथपर्यंत आलेलो आहोत तो भाग आठवायचा आणि वाचायला सुरुवात करायची. मला असं वाटतंय की याचा उपयोग त्या जेव्हा पंतप्रधान झाल्या आणि विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या तेव्हा त्यांना याचा नक्कीच उपयोग झालेला असणार की एकाच वेळेला विविध प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
विद्यार्थ्यांनी त्याच्यासाठी स्वतःला क्रिएटिव्ह म्हणजे सृजनात्मक गोष्टी आणि पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक गोष्टी करण्याची सवय लावून घ्यावी, ते तंत्र शिकून घ्यावं.
कबीराचा अतिशय एक छान दोहा आहे. त्या दोह्यात तो म्हणतो की कोटी चंदा आनघर या कोटी सूरज जलाय, बिना सबद गुरुदेव के
कबहू तिमिरन जाय,
कबहू तिमिरन जाय. म्हणजेच शेकडो चंद्र किंवा सूर्य जे काम करू शकणार नाहीत ते शब्द ते काम गुरुच्या एका शब्दाने होतं.
ते गुरुच्या एका शब्दाने होऊ शकतं.
आणि म्हणूनच मला असं वाटतंय आपण काही गुरु फार मोठे आहोत असा आपला बिलकुल दावा नाही, तरी सुद्धा आम्हाला जे माहिती होतं ते जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत जेवढा पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आम्ही जरूर प्रयत्न केला. तुम्ही त्याचा नक्की फायदा करून घ्याल आणि नक्की खात्री आहे की याच्यापुढे तुमच्यापैकी कोणीही मला परीक्षेच्या वेळेला आठवत नाही, मला परीक्षेच्या वेळेला घाबरायला होतं, मी नापास होणार आहे असा विचार देखील मनात आणणार नाही. शंभर टक्के एकाग्रता आणि शंभर टक्के स्मरणशक्ती तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. आपण दोघींनी विद्यापीठाच्या वतीनं सर्व दर्शक विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊया आणि म्हणूया आगे बढो.